आबिटकर यांच्या कृत्यावर राधानगरीमध्ये संताप. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडालेला असताना राधानगरीमध्ये एका संतापजनक प्रकाराने राजकीय वातावरण तापले आहे. सर्व पक्षांनी आपले निवडणूक कार्यक्रम रद्द करून दुखवटा पाळला असताना कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या पत्नी चक्क ढोल ताशांच्या गजरात प्रचारात सहभागी झाल्याने सर्वसामान्यातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीचे सर्व कार्यक्रम रद्द झाले आहेत, मात्र कोल्हापूरचे पालकमंत्री आणि राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मतदारसंघात वेगळे चित्र पाहायला मिळाले. एका बाजूला महाराष्ट्र रडत असताना दुसरीकडे मंत्री महोदयांच्या पत्नी चक्क ढोलताशांच्या गजरात जिल्हा परिषद उमेदवाराच्या प्रचारात मग्न होत्या. ज्या मंत्रिमंडळात प्रकाश आबिटकर स्वतः मंत्री आहेत, त्याच मंत्रिमंडळातील महत्त्वाच्या नेत्याचे निधन झालेले असताना हा वाजत गाजत प्रचार कशासाठी, असा सवाल आता राधानगरीतील सामान्य जनता विचारत आहे. आरोग्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीच्या कुटुंबाकडून अशा असंवेदनशील वर्तनाची अपेक्षा नव्हती, अशी भावना स्थानिकांनी व्यक्त केली आहे. सोशल मीडियावरही या प्रकाराचा तीव्र निषेध केला जात आहे. राजकारणापेक्षा माणुसकी मोठी असते हे विसरलेल्या या कृत्यामुळे आता आबिटकर कुटुंबावर टीकेची झोड उडली आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.